Might about the twelfth. Running by day. Swabby, Hammibal, Curriculum, and the Might about the twelfth. Running by day. Swabby, Hammibal, Curriculum, and about the twelfth. Running by day. Swabby, Hammibal, Curriculum, and about the twelfth. Running by day. Swabby, Hammibal, Curriculum, and about the जिल्ह्यातील तब्बल चौडेचाळीस हजार शेतकऱ्यांनी नाफेडकडे नोंदणी केलेली आहे सोयाबीन विक्रीसाठी सहा फेब्रुवारी रोजी बीड जिल्ह्यातले सोयाबीन हंडभाव खरेदी केंद्र बंद झालेले आहेत आणि आतापर्यंत केवळ वीस हजार शेतकऱ्यांची खरेदी झालेली आहे आणि तब्बल निम्म्यापेक्षा जास्त तेवीस हजार शेतकरी हे सोयाबीन विक्री पासून वंचित राहिले आहेत त्यांचं सोयाबीन शेत घरात पडू नये यामुळं शेतकऱ्यांना खुल्या भावानं विक्री करावी लागते खुल्या भावानं विक्री करताना सध्या जो हमी भाव आहे चार हजार आठशे खुल्या भावामध्ये विक्री करताना पस्तीसशे पासून अडतीसशे पर्यंत विक्री करावं लागते त्यामुळं शेतकऱ्याला प्रत्येक क्विंटल पाठीमागं एक हजार रुपये आर्थिक नुकसान आहे त्यामुळं आमची अशी मागणी आहे की शासनानं अजून एक महिनाभर सोयाबीन so हा केंद्राना खरेदी केंद्रांना केंद्राने वाढ देण्यात यावी ज्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान होणार नाही दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणतात की विकासाचं पहिलं इंजिन हे शेती आहे त्यानंतर उपमुख्यमंत्री असं म्हणतात की आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृषी मंत्री म्हणतात की ड्रोनच्या सहाय्याने शेती करायला पाहिजे म्हणजे एकीकडे एक मोठ्या प्रमाणावर हे धोरण राबवत असताना प्रत्यक्षात मात्र शासन करत आहे शेतकरी याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कर सोयाबीन उदळून शासनाचा निषेध केला आहे आणि आमची प्रमुख मागणी आहे की सोयाबीन हमी भाव खरेदी केंद्र अजून एक महिनाभर यांना मुदतवाढ देण्यात यावी ही आमची प्रमुख मागणी आहे